नमस्कार मित्रांनो, आज मी आलेली आहे नाशिक जिल्ह्यातील निफाड ह्या तालुक्यामध्ये आणि निफाड ह्या तालुक्यामध्ये अतिशय सुंदर असं महादेवाचं एक मंदिर आहे आणि त्या मंदिराचं नाव आहे श्री संगमेश्वर महादेव मंदिर.
जेथे विनता आणि कादवा या दोन नद्यांचा संगम होतो त्या संगमाच्या ठिकाणी ह्या मंदिराची स्थापना करण्यात आली आहे. म्हणून ह्या मंदिराला नाव देण्यात आले आहे श्री संगमेश्वर महादेव मंदिर. या मंदिराला ऐतिहासिक महत्त्व आहे. ह्या मंदिरापासून 70 किलोमीटरवर त्र्यंबकेश्वरचं ज्योतिर्लिंग आहे. त्याच पद्धतीने पूर्वेला जर आपण गेलो तर वेरूळ औरंगाबादचे घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग देखील आहे. म्हणजे काय तर हे मंदिर दोन्ही ज्योतिर्लिंगांच्या मधोमध वसलेलं आहे.
जर आपण ह्या मंदिराचा इतिहास जाणून घेतला तर ह्या मंदिराचा इतिहास हा पेशवाई काळापर्यंत देखील जातो.
आणि या मंदिराची सर्वात अद्भुत गोष्ट अशी, ह्या नदीकाठी जे पण काही दगडं आहेत त्या दगडांमध्ये स्वयंभू अशा शंकराच्या पिंडींची निर्मिती तयार झालेली आहे. संपूर्ण मंदिराचं बांधकाम हे काळा पाषाणापासून करण्यात आलेलं आहे आणि तसंच हे मंदिर पूर्वमुखी मंदिर देखील आहे. या संपूर्ण मंदिराचे बांधकाम 18व्या शतकामध्ये झाले असावे असं इथल्या स्थानिक लोकांचं मत आहे. मंदिराच्या परिसरामध्ये इच्छापूर्ती गणेश मंदिर देखील आहे. तसेच इथे खूप मोठे पटांगण आहे. इथे आल्यानंतर मनाला एक वेगळ्याच पद्धतीची शांतता अनुभवायला मिळते.
अशा पद्धतीने मी तुम्हाला श्री संगमेश्वर महादेव ह्या मंदिराची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला हे मंदिर आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही नाशिक जिल्ह्यातील निफाड ह्या तालुक्यामध्ये या आणि महादेवाचे दर्शन तुम्ही नक्कीच घ्या.